काय पाहिजे बायांनो तुम्हाला, काय पाहिजे?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आज आज आम्ही चाललो आहोत अं, दीदीला खोटं खोटं रूप आणायला. आम्ही जसं की तुम्हाला माहिती आहे, मी मी हँडसम आहे, त्यामुळे मम्मी पण छान दिसते आणि मग त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आम्हाला मॅच करायला दीदी पण चालले पार्लरमध्ये.
मी तुमच्या सोबत चालले, घरात टाइमपास करता म्हणून बरोबर चाललं.
हो
माझा नवरा खूप खराब.
बघा मग तिथं मम्मी तिथे तिथे गेल्या हिला काही करून नाही देऊ आपण.
लाव चल. हा.
मी बाई मी करणारच नाही, मी गेल्यावर करेन.
की काय मेल्याव का? अच्छा मी येल्यावर <laughs> मला वाटलं मेले.
छत्री का छत्री बघ, छत्री बघ खाली किती.
सो चलो पटकन आम्ही जातो, नंतर तिकडून अजून दोन तीन ठिकाणी पण जायचंय आणि गाडीत सामान आहे.
मावशी
चलो आता कधीपासून यांची ग- गडबड चाललेली की तुझ्यामुळे लेट होतंय, तुझ्यामुळे लेट होतंय, आणि आता मी गाडीत येऊन बसलो तरी पण यांचा अजून टाइमपास चाललाय.
कितीला जा?
हो ना, पाऊस ना.
काय माहिती हिला लशी लशी करते ते नाही का, पाणी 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 पिला दीजिए, तशी लस्सी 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 लस्सी. मग एवढी लस्सी त्यांनी शी, पहिले इकाच खोलायला पाहिजे होती. पहिला ग्लास तिकडे गेला.
पहिला ग्लास तो त्याला मीनीच सांगितला.
मग मोठी ए बिल भी इससे इसके पास से ले.
मैं मैंने तर मराठी येतो. पैसे गरीब हूँ मैं.
पिशील का मग तू पण? तुला तुला दुधाचा आयटम पटत नाही बाहेरच.
आता मी पिता मी काल नाही पिवायचं.
चलो आणि पटकी जा बाया, भूक लागली.
असं काही नाही. भूक नाही लागली, चट लागली,
जेवून निघलं तो कोणतर माणूस
कोण भेटलेला?
चट लागली ना.
नाही ओळखलं म्हणा, ते ओळखले डायरेक्ट ते मम्मी चला घरी.
चला घरी. मी एकला आवाज
अरे तो तो
ऐ काच खोले ना आता.
ये भगवान क्या जुल्म है, सारा काम करूं मैं खाए वो, अब कुछ नहीं हो सकता क्या?
अरे याला का बोला? ए नाही नाही ते चार सांगले ना मम्मी अजून.
नाही बस तीन तीन तीन. मम्मी धर, मम्मी धर.
जे
अरे
मी जरा तर बोलते
मावशीचे पहिले
अरे आता खोलली काच. अरे यार चमचा पाहिजे मला.
भैया नहीं चाहिए उसको, अच्छे नहीं लगते चमचा.
नाही दे चमचा दे. Okay boss. तर गाईज आम्ही
काय ठेवत त्या गाडीतून
आलो करून दे इथं. आम्ही आलो आता पार्लर जवळ. मम्मी बोलली की तर लसी त्या ताईचं ना पण लसी घेतली ना, तर बोलते मग थांब मी ती- मी बोलते त्यांच्यासोबत खेळ खेळ. एक एक घोट मारीत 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 बाई लसी संपवली. आता तुझ त्यांच्यासोबत कंच्या खाशील?
त्यांच्यासोबत कंच्या खाशील?
तुझ्या मुला मिनी लसी साईडला ठेवली.
आई आई
जास्त लांब होईल ते अजून आंबूट लागायला लागलं म्हणून संपवली बोटाशा.
हा मस्त लागतं. चलो आता जाऊया आपण पार्लरमध्ये. सो आम्ही पोचलो आता जिथे आम्ही मम्मीला नेहमी घेऊन येतो, विधी मेकअप आर्टिस्टकडे. हे बघा, बोल
ताई, दरवाजा बंद चालू म्हणजे लाईट नाही.
लाईट ना.
<laughs>
<laughs>
लाईट नाही.
चलो रात्री रात्री पण लाईट गेलेली, आता इकडे लाईट गेली. हे रस्ता चंद्रावला रस्ता. सो आम्ही आलो आता चंद्रावर.
अरे मला वाटलं असेल दरवाजा उघडा म्हणजे लाईट नाही.
चलो आपण वरती जाऊन बघूया. कदाचित असं पण होईल की माझ्या पायगुणाने लाईट पण येईल.
असं बोलू नको.
पायगुण बघ तुझं पहिला.
कोणी आवाज दिला? काय बोलताय? <laughs> चलो जातो आता वरती.
हा काय आपण. हा थांब रे, अरे थांब, उलटी मारू ना. हा शॉपचं नाव मला नाही माहिती. दौरा थांब, तुला एक मिनिट परत बघून घेतो. अरे थांब ना पागल. हॅलो
स्वामी आलता आलो
पागल औरत, सॉरी पागल आदमी.
विधी मेकअप आर्टिस्ट कडे.
मी चाललंय सगळी डोक्यावर पार्टी बोलते.
नाही मम्मी. सो हे बघा मी दरवाजातच आहे आणि लाईट आली.
खोटा बाई.
आई आत ताई लाईट कधी आली? आताच आली ना. मग माझा पायगुण बघ, एक पाय आतमध्येच आहे बघ. सो त्या दिवशीच्या ब्लॉग मध्ये बोलत होते ना मम्मीची केस पिकली केस पिकली, लगेच मग बघा हेअर कलर करायला. <laughs>
कोण बोलला रे केस?
आता आजी झाली तू.
माझी तर झाली.
मम्मीची केस पिकली पण मम्मीच्या मावशीची नाही पिकली अजून. हा मावशी, मम्मी
मग मावशी जवान आहे.
<laughs>
पाऊस पडल्यावर.
तिकडे दीदीची पण केसा पिकली ना. हो बोल येडे, हो बोल, हो बोल, हो बोल बरं, तू गोरी आहे ना?
हा माझे केस नाही पिकत.
अच्छा हा ऐकला का?
तिचे केस नाही तिथे.
तर गाईज आता जसं तुम्हाला माहिती आहे मी लेह लडाखला जाऊन थोडासा टॅन झालेलो.
काय लपडतात?
मग आता ताई कोणता facial?
D
De tan facial. So आम्ही आता डी टॅन फेशियल करतोय कुठे? विधी मेकओव्हरच्या इथे.
हाय.
हॅलो, चला या काय लावला?
हा तू फक्त हे करून घे, तू क्लास नको घेऊ तुझे. बरोबर ना ताई?
या काय
डिटॅनचं.
फ्रूटचा वास येते.
हम्म.
खा ना मग.
थोडासा जिभेला लावा.
नाही मग.
किती झोपायला आले ताई.
माझा काम कर.
सनीरीला त्या लाईट दररोज योगा काय पण
कुठं होतो समीर? जा तुमच्या तुमच्या लाईट आणि घेऊन ये जा. टोप टोपान आवरा आवरा टोपान आणचा.
दरवाजा उचलला बघ, फॅन हलतान.
तो कामाला जातो. तेवीस वीस एकवीस एकवीस तेवीस नाही एकवीस. ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं त्याचं. Hotel management. पहिले हे ठेवून दे, मग वॅक्स करायला घेतेच तिला ॲप्रॉन घालून त्याचा. ब्ल्यूवाला.
ए, पण लोक लांब
स्टॉप कर.
व्हिडिओ कॉल होता का परत मी करतो, मी झोपायला होतो. मी तुझ्या काय मग तुला काही
परत सोनू झाला
बेटा.
शूट पुरता लाव ना मग मला कर ना याचा जेलचा. मग परत जर उद्या शूट नसली तर मग.
कशी
तर <laughs> तुझा ठीक आहे, तुझा मेकअप झाला, माझा मी तर बिना याच्यानेच मी टॅन होतो, पण फरक पडला की नाही तुम्ही पण सांगा, तुम्हाला पण दिसत असेल भरपूर फरक पडला.
कसं वाटतं?
मला पण जाणवला. आता मी जेव्हा आरशात बघितलं की हा बाबा फरक पडला. सो तुम्हाला पण जर आता
मला तर पंच्याहत्तर टक्के पर दिसते.
हो, पुन्हा आता पंधरा
हां
नाही.
दिवसांनी आपण यायचं आहे, एकदा पुन्हा क्लीनअप करायचं.
हा
पंधरा दिवसांनी चालेल.
हा, मग एकदम क्लिअर होशील.
हां, सो स्क्रीनवर ॲड्रेस आणि नंबर आहे, तुम्हाला जर काही इन्क्वायरी असेल किंवा व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही नंबर स्क्रीनवर जो नंबर आहे वरती त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोनगावला आल्यावर विधी मेकओव्हरला व्हिजिट करू शकता नक्कीच.
नक्कीच.
<laughs> Thank you.
Thank you.
तर गाईज चला आता आम्ही चाललो आणि खरंच फरक पडलाय डिटॅन्स फेशियलचा. सो तुम्हाला पण जर काही करायचं असेल, स्किन केअर बोला, हेअर केअर बोला, सो एकदा विधी मेकओव्हरला व्हिजिट करा. हा इथे पार्लर आहे त्यांचा कोनगावला बालाजी मेडिकलच्या वर. आणि आता आम्ही जातो पुढे. आता किधर जाने का पत्ता बोल
आता ऍड्रेस बोल तू.
<laughs> बाबू. सो आता आम्ही आलो भादवड टेमघरमध्ये. ते मम्मी इथं
पार्लरची ओपनिंग
कोणची?
प्रियांका.
प्रियंका's पार्लर. सो चलो आता जातो तिकडे.
इथे होती गाडी.
आणि हां उतरा. सो आम्ही पोचलो आता, चला. आणि यावी आले घेवायला.
दरवाजा लागला चेक करते का लागला
हॅलो, इकडे बघा, लाजल्या काही. <laughs> काय बोलते?
दरवाजा.
हां लॉक आहे, चला चलो. आम्ही पोचलो इथे प्रियंका ब्युटी पार्लर. हॅलो नमस्कार.
लेट झालं ना.
नाही नाही, बरोबर आहे.
हॅलो.
या.
हम्म?
ही माझी बहीण
ही माझी बहीण मी यांची माशी
अच्छा.
माझी.
आणि ही कोण? मी इन्व्हाइट केलं मावशीला पार्लरची.
हा
बरे आहेत ना?
तू बनवी नाही का कलर?
ए बलमा, काय आले
आता काय मला फोन करता, मी झोपेला होतो.
जा तुम्ही पण.
त्यांच्या मोबाईल ना, तू पण ये ना.
काम करलं का? ये
ये ग.
दादा ब्लॉग तो करायला पण.
नाही.
दापोड्यावरून आलेले आहेत.
Thank you.
पार्लरसाठी हा का पार्लर एकदम स्पेशल त्यांचा होणार आहे आता.
अच्छा.
दादा तू पण ये. आई ये.
Thank you. हीच आई ती मोटर काय पाहिजे?
हा. मोटर पाहिजे मोटर.
बाबा जाम असते तो ना तो.
जाम मग
काय पाहिजे? यो पाहिजे,
काय पाहिजे?
हा दे दे दे
बलून पाहिजे.
बोलून घे.
ही पो यो पोऱ्यांना तो गाणी लावल तवाच जेवल. तो मोबाईल मध्ये त्या त्या यावी देत नाही.
हा ग. हा हा.
मग आई दे ना तुझा मोबाईल. मग त्या मोबाईलच्या गाणी लावी पण तवरा तो भानाबरोबर जेवल, और बरोबर जेवल.
हा ना.
थंडा कोण?
त्या दिवशी आमना भरायला गेलतो ना, बोलते किती पण टेन्शन होला ना, ह्यो गाणी लावला बोलते लगेच फ्रेश होते.
हा. मग सगळीच बरोबर होता.
फ्रेश. काय बोल, जय जय काय बोलते?
काय पाहिजे
ए बोल बोल.
बोल बोल, आईला बोलून दाखव, आईला बोलून दाखव.
बाया?
काय पाहिजे?
काय पाहिजे बायाना?
अरे मोठा लोक घाबरतात, बारीक नाही घाबरतील तुला.
काय पाहिजे? काय पाहिजे बाया?
मोठा.
बोल.
बघ ना.
आता नाही बोलत.
अरे मोठा माणसाच्या सामने घाबरतीलच ना.
बाबा अंगान ते आमची टिंगल करीत रे ते दोघांची, भावाची ना भा- भावाची ना माझी टिंगल तेच गाण्यावर.
जाम डेंजर. हे दाखव त्याची व्हिडिओ दाखव. लाजले का रे? लाजला तू?
लाजला का?
ये बाईला काय पाहिजे?
काय पाहिजे?
यो सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
काय मस्त.
आईला गवली.
पायल पाटील बघला ते बी आणला.
पार्लर मध्ये होते. तिचा हरीचं का तिला नाही तरी तुझा.
माझा हार नको, तुझा हार भारी आहे.
नाही ना, आल्या सगळ्या तो हारच चेक करतात मला कोण.
नाही, मी पण दोनदा बघला ना.
हा.
तू बघ, इतू इतू उभी राहा.
सो इथे यांच्या आता रीलची प्रॅक्टिस चालू झाली.
तू इथं उभी राहा. तू काय बोल, काय पाहिजे बायाना? मम्मी बोलता सोन्याचा हार पाहिजे.
बाबू आई बोल बाबा.
सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार तुला हार दे.
रेडी.
स्टार्ट. हा,
काय पाहिजे बायांना तुम्हाला? काय पाहिजे?
सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार.
सोन्याचा हार.
आता आम्ही निघतो.
या आपण चालत चालेल.
बराच वेळ
आमच्या पोरींना फोटो करा.
बराच वेळ हो हो बराच वेळ गप्पा मारल्या.
हो,
सो फायनल आता निघतो.
हाय
Bye bye.
नाही, आम्ही जवळ असलो ना, आम्ही जवळ असल्यावर लवकरच सोरीत नाही आम्ही.
बाय.
नाही
हा बेटी,
हा का?
सोरीत नाही आम्ही.
हा, पण आणल्यावर ना.
आनंद झाला तुम्हाला भेटून आणि आले त्याच्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
अशाच येत जा, तुम्ही पण येत जा.
आम्हाला आनंद झाला तुम्ही आल्या तर.
नक्की नक्की.
नक्की येऊ. काय टाकायचा व्हिडिओ? काय टाकायचं?
चालेल.
शालन टाकायचं.
चलो आता निघतो आम्ही.
ट्रॉफिक बिफिक असेल तर माफ करा आम्हाला.
नाही नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
Bye bye.
आपण एकमेकांसाठी.
तर गाईज नेमकंच सूप पिवायला थांबलो नाही आवरी येली.
आम्ही जेवायला बसलेलो आहे. दोन भूता थांबली लगेच.
दोन भूता लगेच थांबली. <laughs> तुम्हाला गाडी दिसली
लगेच थांबलो.
थांबले नाही, फिरून आली तुम्ही फिरून.
कशी? फिरून दिला तुम्ही
नाही, गाडी दिसली.
आम्हाला विक्रम पाटील आणि अक्का साहेब दिसली म्हणून थांबलो आम्ही लगेच.
लगे काय सोय झाली?
फोटो
लगेच सोय झाली का?
हा, लगेच सोय.
<laughs> स्वतः मी आम्ही तिघ जण होतो, मी मम्मी आणि मम्मी. सो आम्ही तीन सूप सांगितलेले, एक मी घेतला, एक मम्मीने घेतला, एक समीरला भेटला.
दोन माणसं तोंडाकडे बघतात.
तुम्ही दोघा तुम्ही दोघे सूप नाही आता.
मला शेरपा राईस.
सूप सूप संगले सुप्पी गपचूप शेरपा आहेत लगेच.
ऑर्डर द्यायला तयार
घे ना काहीतरी राईस घेऊया आपण.
सो चलो
मस्त.
सुप्पी पहिले. हेच आवरपणा बोलते मी बारीक नाही होत, मी बारीक नाही होत. नाही तुझे आवरपण नाही मम्मी दिदी सांगता स्वराच्या मनात चालणार.
त्याला बोलला का
नाही पडला काहीतरी.
आलू का नाही मागित आम्ही.
चला
तुम्हाला मागवले तर तुम्हाला उष्टा कसं देणार?
हो ना समीर लावरी घाई आहे बोलतो मी आतमध्ये पण नाहीये का?
आधीच भिजल्यावर ना पक्की घाई.
मला काय आहे?
हा चलो.